नमस्कार, मी Arvind Athalye. आज आपण मक्याच्या पोह्याचा चिवडा करणार आहोत. तर हे मक्याचे पोहे साधारण एक पावापेक्षा कमी 100-150 ग्रॅमच असतील. हे छोटं भांडं आहे, हे खूप फुगतात, फार जास्ती घ्यायची गरज नाही आहे. एक वाटी आपण त्याच्यामध्ये घालायला नंतर दाणे घेतलेले आहेत, शेंगदाणे कच्चे. त्याच्यानंतर हे डाळं घेतले एक अर्धी वाटी आणि तिखट मीठ वगैरे इतर जे काही आपल्याला पदार्थ त्यात घालावे लागतात चवीसाठी ते घेतलेले आहेत. आणि इकडे आपण तेल तापत ठेवलेलं आहे. हे जे पोहे आहेत हे आता आपण तळणार आहोत ह्या तेलामध्ये. आता हे आपण पोहे घातले याच्यामध्ये, हे पहा लगेच ते पटकन असे फुगतात. खूप एकदम ते फुगतात, तिप्पट चौपट होतात जवळपास आकाराने. हे छान तळून घेतले आपण, त्याला वेळही लागत नाही, ते पातळ असतात त्या मानाने. आता हे लगेच आपण काढून घेणार. तेल जास्ती जाऊ नये ह्याच्यामध्ये आपण घेतो आहोत. आणि एका मोठ्या कढईमध्ये आपण ते नंतर ठेवणार. आता हे आपण दाणे ह्या तेलामध्ये घातलेले आहेत. सगळं आपलं पूर्णपणे पोहे तळून झालेले आहेत. हे एवढे पोहे आपण तळून ठेवलेले आहेत आधीच. आता हे दाणे तळून या सगळ्या पोह्यामध्ये एका मोठ्या कढईमध्ये सगळं घेणार आणि हे दाणे तळणार. दाणे तळणं सुरू आहे सध्या. आता हे तळलेले दाणे ह्याच्यात टाकले. काही दाणे आधी पहिले तळून घेतलेले होते आपण. आता हे डाळं आपण त्याच्यात टाकतो आहोत. हे तळण्याची काही तशी आवश्यकता नाही. त्यानंतर याच्यामध्ये आपण तिखट टाकतो, हळद टाकतो पहिले, त्यानंतर चवीनुसार तिखट टाकतो आहोत. त्यानंतर मीठ टाकतो आहोत. आता थोडी पिठी साखर आपण टाकतो आहोत त्याच्यामध्ये. तर चवीसाठी आपण लिंबाचा रस घालतो आहोत. आम्ही बाटलीत काढून ठेवतो, एकदम 2-4 महिने पुरतो. एकदा बाटली मोठी भरली, दरवेळी लिंब आणावी नाही लागत. तर हा लिंबाचा रस घातला आपण. आता हे आपण ढवळून घेणार आहे. 2 झाळे घेतले आपण. हे पहा, हे या प्रकारे आपल्याला सगळं ढवळून घ्यायचं आहे.
खूप मोठे होतात ते, ढवळायला थोडंसं भांडं मोठं पाहिजे. ढवळायला ती कढई थोडी लहान पडत होती, आपण मोठ्या कढईत घेतला आहे ते. दाणे वगैरे तळाला जातात तर ते तळापासून सगळं ढवळावं लागतं व्यवस्थित. आता आपण हे खोबरं थोडं तळून घेतलेलं आहे. खोबऱ्याचे काप बारीक बारीक केले आणि हे त्यात मिसळलं. आता म्हणजे दाणे, डाळ आणि खोबरं. फक्त डाळ आपण तळून नाही घेतलेलं, बाकी खोबरं आणि दाणे आपण तळून घेतलेले आहेत. आणि हे सगळं आता आपण छानपैकी मिक्स करतो आहोत. आता हे सगळं मिक्सचर पूर्ण मिसळून झालेलं आहे. तिखट मीठ वगैरे सर्व, लिंबाचा रस थोडा, थोडीशी साखर, पीठ साखर घेतली आपण, मोठी साखर याच्यात काही उपयोगाची नाही. आणि छान चुरचुरीत छान त्याचं हे होतं बघा, असं इतकं छान ते, हां, इतकं छान ते तळलं जातं. आणि अशा प्रकारे हा आपला छान चिवडा तयार झालेला आहे, मक्याच्या पोह्यांचा तळलेला चिवडा. करताना थोडासा लाईटमध्येच गेल्यामुळे थोडासा रंगामध्ये तुम्हाला फरक दिसेल, पण तो अतिशय सुरेख चांगल्यापैकी होतो, रंग त्याला चांगला येतो. छान सगळीकडे ते तिखट मीठ आणि हे मिसळलं पाहिजे व्यवस्थित. दाणे थोडे किंवा हे जड असल्यामुळे खाली राहतात, ते थोडेसे खालीवर व्यवस्थित करून घ्यायचे आणि डब्यात भरताना ते पुन्हा व्यवस्थित करून घ्यायचे. तर अशा प्रकारे हा चिवडा आपला मक्याचा तयार झालेला आहे, तळलेला. करून बघा एकदा, छान सुंदर लागतो, कुरकुरीत असतो अगदी. तळल्यामुळे मक्याचे दाणे तर अगदी छान, मग तुम्हाला मगाशी दाखवलं ते कसे किती कुरकुरीत होतात ते. तर आता या ठिकाणी आपण थांबतो. तर हा जवळपास 2 किलोचा डबा यांनी भरला. केवढंसं घेतलं तर आपण बघितलं तुम्ही, 100-150 ग्रॅम्स फार तर फार ते होते, पण एवढा मोठा डबा त्यांनी भरला. फार सुंदर होतो बरं, नक्की करून बघा तुम्ही.